नमस्कार. अर्जुन आणि सायली बोलत असतात, केस संदर्भात बोलत असतात. तेवढ्यात अर्जुन तिला एक तो सोन्याचा वस्तूचा तुकडा दाखवतो आणि म्हणतो, हा अर्धाच आहे, कोणाचा असेल हा अर्धा, याच्यावरून काहीच समजत नाही आहे. आणि अर्जुन आणि सायली बोलत असताना पटकन प्रिया तिथे येते आणि हाक मारते जोरात, सायली. तेव्हा सायलीच्या हातातला तो तुकडा खाली पडतो आणि प्रिया पटकन तो उचलते आणि प्रिया त्याच्याकडे बघतच राहते आणि प्रिया बरोबर त्याला ओळखते की हा तो साक्षीच्या लॉकेटचा तुकडा आहे. आता अर्जुन आणि सायली एकमेकांकडे बघत राहतात की ह्यांनी हिने हा कसला तुकडा आहे हे ओळखता कामा नाही. तर आता प्रिया ही लगेच तो तुकडा स्वतःकडे घेते आणि निघून जात असते आणि ती खाली येते. पाठोपाठ अर्जुन सायली येतात. अर्जुन म्हणतो, अगं दे, तो माझा पुरावा आहे, तो माझा पुरावा कुठे घेऊन चाललीस तू? तेव्हा सायली म्हणते, प्रिया आत्ताच्या आत्ता तो तुकडा माझ्या हातात दे. तेव्हा प्रिया म्हणते, नाही देणार. तेव्हा अर्जुन म्हणतो, मूर्ख आहेस का तू, तो माझ्या कामाचा आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. तेवढ्या तिथे प्रताप सर्वच जण येतात. प्रताप विचारतो, काय झालं अर्जुन? अर्जुन म्हणतो, बघा ना डॅड, अहो एक माझ्याकडे महत्त्वाचा पुरावा मला सापडला आहे, माझ्या केससाठी खूप महत्त्वाचा आहे आणि तो पुरावा प्रियाने घेतला आहे आणि आता तो ती देत नाहीये. तेव्हा प्रताप म्हणतो, तन्वी कळत नाही का तुला, ते अर्जुनच्या कामाचा आहे, तू कशाला घेतला आहेस तो पुरावा, आत्ताच्या आत्ता त्याला देऊन टाक. तेव्हा प्रिया म्हणते, नाही, तो मला हवा आहे, माझ्या कामाचा आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं मी मिळवला आहे तो पुरावा, मला हवा आहे. तेव्हा सायली म्हणते, अगं मूर्ख आहेस का तू, कळत नाही का, तो अर्जुन सरांनी आणला आहे, अर्जुन सरांच्या कामाचा आहे, तो पुरावा दे बघू त्यांना. तरी पण प्रिया द्यायला तयार नसते. प्रिया, प्रताप, अर्जुन, कल्पना, सायली पूर्ण आजीचं कोणाचंच ऐकत नाही. आता सायलीला राग येतो. आता सायली जाऊन प्रियाच्या हातातून तो खेचून घेते पुरावा आणि प्रियाला बाजूला ढकलून देते. तेव्हा प्रियाला राग येतो. प्रिया अर्जुनवर धावून जाते. तेव्हा प्रतापला राग येतो. प्रताप जाऊन प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली अर्जुनवर धावून जायची, आणि अर्जुनचा तो पुरावा आहे, तो तू प-, पुरावा घेतेसच कसा? तुला किती वेळा सांगितलं दे त्याचा पुरावा दे, पण तू द्यायला तयार नाहीस, आणि तुला काय करायचं आहे ग पुरावा, तो तुझ्या काही कामाचा आहे का? सायली म्हणते, हो हिच्या कामाचा असेल ना म्हणूनच ही ठेवत असेल. तेव्हा कल्पना म्हणते, अगं तन्वी तू का अशी करतेस, का असं वागतेस तू, अगं सकाळी हिच्यावर तू खोटा आळ घेतलास. आता अर्जुन म्हणतो, काय झालं मिसेस सायली, काय केलं हिने सकाळी? तेव्हा सायली म्हणते, जाऊ दे, सोडून द्या तो विषय. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही मला कळलंच पाहिजे काय झालंय ते. तेव्हा लगेच विमलमध्ये बोलते, तन्वीताईंनी सकाळी सायलीताईंवर खोटा आळ घेतला की त्यांनी उपवास मोडला आहे म्हणून, आणि त्यांच्यावर उपवास मोडल्याचा खोटा आरोप त्यांनी केला आहे. ते ऐकून अर्जुनला राग येतो. अर्जुन म्हणतो, प्रिया तू ना माझ्या बायकोचा जर अपमान केलास आणि तिला काही बोललीस ना तर याद राहा, मी काय करेन ना हे माझंसुद्धा मला माहीत नाही. आता प्रिया खूपच घाबरते. अर्जुन आता खूपच चिडलेला असतो. सायली त्याला शांत करून रूममध्ये घेऊन येते आणि त्याला सगळं घडलेला प्रकार सांगते आणि म्हणते जाऊ दे, सोडून दे ना विषय. शेवटी तीच तोंडावर पडली आहे, कारण डिलिव्हरी बॉयने सगळ्यांसमोर तिचं सत्य उघडकीस आणलं आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो असंच होणार, खोट्याचं खोटंच होणार. तर आता सायली आणि अर्जुन परत केसबद्दल बोलत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.